ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का देत मारला विजयी चौकार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिवसेना पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतर त्यात किंगमेकर म्हणून भूमिका बजावणारे महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले हे कायमच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या टार्गेटवर होते. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जंगजंग पछाडले, मात्र त्यांना यात यश आले नसल्याचे पाहायला मिळाले. मूळच्या काँग्रेसच्या असलेल्या स्नेहल जगताप यांना उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत प्रवेश देऊन भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र महाड, पोलादपूर, माणगावच्या जनतेने उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा धक्का देत आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत चौथ्यांदा विजयी चौकार मारलेला आहे. यंदा 2024 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी 1,17,442 मते मिळवत 26,210 मतांनी विजय मिळवला. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या स्नेहल जगताप यांना 91,232 मतांवर समाधान मानावले. भरतशेठ गोगावले यांनी जगताप यांचा 26,210 मतांनी पराभव करत महाड विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा आमदारकी मिळवलेली आहे. याच विजयानंतर रायगड जिल्ह्यात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयाची चर्चा होत आहे. 2009, 2014, 2019, 2024 असे सलग 4 वेळा विजय मिळवल्यामुळे आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपदाची संधी मिळणार असल्याची देखील माहिती आता समोर आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.